वाटलं की या समाजसेवेमध्ये आपण पण हातभार लावावा आणि समाजामध्ये मानसिक आरोग्याबद्दल असणारी उदासीनता, दुर्लक्षता, अंधश्रद्धा या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन स्वर या संस्थेची स्थापना करण्याची गरज आमचे संस्था अध्यक्ष डॉक्टर मिलिंद पोद्दार सर व सौ मुग्धा पोद्दार मॅडम यांना वाटली. यांच्या संकल्पनेतून डिसेंबर 2009 साली स्वर ही संस्था स्थापन झाली. म्हणजेच की आज आमची संस्था स्थापन होऊन 15 वर्ष झालेली आहेत. तर आणि तुम्हाला माहित आहे का मानसिक आजार म्हणजे काय? सांगता येईल का कोणाला? मानसिक आजार कशाला म्हणतो आपण? मानसिक आजार म्हणजे काय सांगता येईल का कुणाला? मी तर सांगतेच, तुम्हाला काय माहित आहे बघू आपण. नाही माहित कोणाला? बरं, मी सांगते, व्याख्येमध्ये सांगते अगोदर, मग एक्सप्लेन करून सांगते. मानसिक आजार म्हणजे काय, तर एखादी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या विचार, भावना आणि वर्तनात अचानकपणे किंवा हळूहळूपणे बदल झाला तर त्याला आपण ती व्यक्ती मानसिक आजारी झाली असे म्हणू. उदाहरणार्थ आपल्याला कसं सांगता येईल की एखादी मुलगी आहे, ती एकदम नॉर्मल होती, परंतु काय झालं, अचानकपणे ती काहीही बडबड करायला सुरुवात करते, घर सोडून पळून जाते किंवा कुठेही झाडावर चढते, काहीही बोलते. म्हणजे जे आपण नॉर्मल व्यक्ती म्हणून जीवन जगताना जगत असतो तसं न जगता काहीतरी वेगळ्याच प्रकारे वागते, काहीतरी रस्त्यावर उगाच फिरायचं, कोणालाही दगड मारायचं, मग त्याला आपण काय म्हणतो, ही व्यक्ती पागल झाली किंवा वेडी झाली असं आपण आपल्या भाषेत म्हणतो, गावाकडच्या भाषेत. पण ते तसं नसतं, त्याच्या मानसिकतेवर परिणाम झालेला असते, म्हणजेच की तिच्या विचार, भावना आणि वर्तनात बदल झालेला असतंय, म्हणून ती व्यक्ती अशी वागते असं आपल्याला सांगता यायला पाहिजे. म्हणजे की आपल्याला ओळखता यायला पाहिजे की या व्यक्तीच्या विचार, भावना किंवा वर्तनात काहीतरी बदल झालाय म्हणून ही व्यक्ती अशी वागायली. तर ती व्यक्ती वेडी आहे असं त्यावेळेस आपल्याला म्हणायला पाहिजे का? नाही. तर ती व्यक्ती मानसिक आजाराने ग्रस्त झाली असं आपण म्हणायला पाहिजे. तर याचबद्दलची जी समाजामध्ये उदासीनता आहे, म्हणजेच की लोकांना कळत नाही मानसिक आजार काय आहे, तर या मानसिक आजारातून लोकांना मनोविकाराकडून मनोसमृद्धीकडे घेऊन जाण्याच्या उद्देशाने आमची संस्था कार्य करते. तसेच व्यसनाधीनतेपासून तरुण पिढीला मुक्त ठेवण्याचं कार्यही आमच्या संस्थेनं केलेलं आहे. तर आमची संस्था हे मानसिक आजाराच्या 3 पातळ्यावर काम करते. त्या 3 पातळ्या कोणत्या? तर पहिला आहे डिस्ट्रेस, दुसरा आहे डिसऑर्डर आणि तिसरा आहे डेव्हलपमेंट. तर डिस्ट्रेस म्हणजे काय, तर ताणतणाव. आपल्याला ताण घेणं गरजेचं आहे, पण गरजेपेक्षा जास्त ताण घेणं गरजेचं असतंय का सांगा? नसतंय ना. आता परीक्षा आहे तर परीक्षा आहे म्हणून ताण घेऊन अभ्यास करणं गरजेचं आहे, पण परीक्षा आहे, परीक्षा आहे, परीक्षा आहे म्हणायचं आणि पुस्तक पण घ्यायचं नाही, उगाच म्हणत फिरायचं की परीक्षा आहे, मला खूप ताण येईल, मी कसं पेपर देऊ, मी कसं पेपर देऊ. हे ताण गरजेचं आहे का असलं? नाही. म्हणजे कामापुरतं ताण घेणं गरजेचं असतंय.
पण कामापेक्षा जास्त ताण घेणं गरजेचं नसते. तर अशा ताणतणावाचं योग्य नियोजन कसं करायचं आणि त्या त्या ताणतणावाचं सहकार्य आणि समुपदेशन या पहिल्या पातळीवर संस्था कार्य करते. त्यानंतर येतं डिस्ट्रेस. डिस्ट्रेस म्हणजे काय, तर मानसिक आजार. म्हणजेच की आता ती व्यक्ती मानसिक आजाराने ग्रस्त झाली, तिला ताणतणाव आलेला होता, त्या व्यक्तीला ताणतणावाचं नियोजन करणं जमलेलं नाही आणि ती व्यक्ती आता मानसिक आजाराने ग्रस्त झालेली आहे. तर अशा व्यक्तीच्या मानसिक आजाराचे निदान करणे आणि त्यांना उपचाराच्या सुविधा पुरवणे. निदान करणे म्हणजे काय सांगता येईल का कोणाला? निदान करणे म्हणजे काय, तर आता जसं आपल्याला शारीरिक आजार आहेत खूप सारे, सर्दी, ताप, खोकला, कॅन्सर, असं जे वेगवेगळे आजार आहेत, आपल्याला त्यांचं निदान करता येते ना. म्हणजे की आता एखादा व्यक्ती खोकलायले, तर आपण त्याचं काय निदान करतो की त्याला खोकला लागलाय. तशाच प्रकारे 300 प्रकारचे मानसिक आजार आहेत. तर त्या 300 प्रकारापैकी त्या व्यक्तीला कोणता मानसिक आजार झालेला आहे याचं निदान करायचं. त्यानंतर त्यांना योग्य उपचाराच्या सुविधा पुरवून द्यायचं. या पातळीवर ही आमची संस्था कार्य करते. त्यानंतर आहे डेव्हलपमेंट. म्हणजेच की एखादी व्यक्ती आता मानसिक ताणतणावाने किंवा मानसिक आजाराने ग्रस्त झालेली आहे आणि त्याच्यातून त्या व्यक्तीला विकासाकडे वाटचाल करायची आहे, तर त्या व्यक्तींना विकास कौशल्याचं मार्गदर्शन देणे, ताणतणावाचे नियोजन करणे, त्यांचा संवाद कौशल्य वाढवणे या पातळीवर ही संस्था कार्य करते. तुम्हाला समजलं ना, या तीन पातळीवर संस्था काम करते, डिस्ट्रेस, डिसऑर्डर आणि डेव्हलपमेंट. याच्यानंतर ना आमच्या संस्थेमार्फत जे वेगवेगळे उपक्रम चालवले जातात त्याबद्दलची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देते. आता तुमच्या कॉलेजमार्फत जसं हे कॅम्प चालू आहे त्यामार्फत वेगवेगळ्या गावात उपक्रम राबवले जातात ना आता तुमच्या मार्फत, तसेच आमच्या संस्थेमार्फत ही वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. तर त्यात पहिलं एक मुख्य उपक्रम आहे आमच्या संस्थेमार्फत चालवलं जाणारं, तो आहे अंतरंग व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्र. व्यसनाधीनता म्हणजे काय कुणाला सांगता येईल का? व्यसन कोणकोणत्या प्रकारचे असतात? मुलीच व्यसनाचे नाव सांगेल, मुलांना नाही वाटतं कोणतं व्यसन. मग आपल्याला फक्त एकच व्यसन माहित असतंय, दारूचं व्यसन. पण तसं एकच व्यसन नसून खूप सारे व्यसन आहे. त्याच्यामध्ये येते दारू, गांजा, गुटखा, हा मोबाईल असे आणि वर्तन. ते तर आजकालचं जास्त मुख्य प्रकारचं व्यसन आहे मोबाईलचं. आणि वर्तनामध्येही काहीही असेल तर त्या पण गोष्टी येतात. तर या म्हणजे जी व्यक्ती व्यसनाधीन झालेली आहे त्या व्यक्तीच्या सर्वच पातळीवर समस्या निर्माण झालेल्या असतात. सर्वच पातळीवर म्हणजे कोणत्या? समजा एखादी व्यक्ती दारू पिते तर त्याच्या सामाजिक संबंध खराब होतात, त्याची गावात प्रतिष्ठा जाते की ही व्यक्ती दारू पिते. कुटुंबामध्ये कलह वाढतो, नवरा बायकोमध्ये भांडण होतात की माझा नवरा दारू पिऊन येतो म्हणून वादावादी होते. त्यानंतर ना आर्थिक कणकण जाणवते. आर्थिक कणकण जाणवते म्हणजे ती व्यक्ती कमवलेला पैसा सगळा दारू पिण्यात वेस्ट करते. आणि मग कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक सगळ्याच पातळी आणि मानसिक आणि शारीरिक. त्या व्यक्तीची मानसिकता ही खराब होते, त्याला ताण येतो आणि ताण आल्यामुळे तो दारू पितो, पण दारू पिणं त्याच्या शरीराला हानिकारक असतो, म्हणजेच की शारीरिक ही त्याच्या समस्या निर्माण झालेल्या असतात, की म्हणजे त्या व्यक्तीच्या संपूर्ण आयुष्याच्या सगळ्याच पातळीवर समस्या निर्माण झालेल्या असतात. तर अशा व्यक्तीच्या त्या समस्याचे समाधान करणे म्हणजे त्या समस्यावरून मार्ग काढण्याचं काम आमच्या संस्थेमार्फत केलं जातंय. त्यामध्ये संस्थेत काय केलं जाते, समजा व्यक्तीला अंतरंग व्यसनमुक्ती किंवा पुनर्वसन केंद्रामध्ये दाखल केलं, त्यानंतर त्या व्यक्तीच्या अगोदर 2-3 दिवस विड्रॉल मॅनेजमेंट केले जातात, म्हणजेच की एकदम व्यसन थांबवल्यामुळे त्या व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक पातळीवर काही त्रास होतो, तर तो त्रास अगोदर थांबवला जातो. त्यानंतर काय केलं जाते, तर त्या व्यक्तीच्या त्या समस्या का बरं निर्माण झालेल्या आहेत, अशी काय कारणं होती की ती व्यक्ती व्यसनाधीन बनली, ह्या सगळ्या गोष्टी माहिती करून घेतल्या जातात. त्यानंतर त्या समस्येमधून बाहेर कसं निघायचं याबाबतचं मार्गदर्शन तिथं केलं जातंय. त्यासोबतच तिथं चौरस आहार दिला जातो, औषध गोळ्या दिल्या जातात, मेडिटेशन घेतलं जातंय, वेगवेगळे पुस्तक वाचायला दिले जातात, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी घेतल्या जातात. हा संस्थेचा मुख्य उपक्रम आहे अंतरंग. आणि हा उपक्रम ना नफा ना तोटा या तत्वावर चालतो आणि प्रसिद्ध मानसोपचार तज्ञाद्वारे चालवलं जाणारा हा मराठवाड्यातील एकमेव व्यसनमुक्ती केंद्र आहे. आता ह्याच्यानंतर ना डे केअर सेंटर चालतं आमच्यामध्ये, SHG group चालतं. हे कशासाठी आहे, तर जे व्यक्ती मानसिक आजाराने ग्रस्त आहेत अशा व्यक्तींसाठी हे उपक्रम आहेत. त्याबरोबरच अंतरंग पुनर्वसन केंद्र हे वेगळं आहे आणि अंतरंग व्यसनमुक्ती हे वेगळं आहे. पुनर्वसन म्हणजे काय, तर आता समजा एखादी व्यक्ती मानसिक आजाराने ग्रस्त आहे, तर अशा व्यक्तीसोबत आपण दवाखान्यामध्ये 2-2, 3-3 महिने राहू शकतो का घेऊन त्याला त्याचा आजार नीट करण्यासाठी? नाही. तर अशा व्यक्तींना नातेवाईकांशिवाय भरती करून घेऊन त्यांना समाजामध्ये परत एक नॉर्मल व्यक्ती म्हणून जीवन जगण्यासाठी मदत करण्यासाठी हा अंतरंग पुनर्वसन केंद्र चालतो. त्यासोबतच आम्ही वेगवेगळ्या गावांमध्ये कार्यक्रम घेतलेले आहेत मानसिक आजाराच्या जाणीव जागृतीबद्दल. 600 पेक्षा अधिक गावं आहेत ते. तसेच तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना ही आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन, मग ते ग्रामीण भागातल्या शाळा असो किंवा शहरी भागातल्या शाळा असो. तसेच अनेक स्ट्रेस मॅनेजमेंटचे कार्यक्रम घेतलेले आहेत, ताणतणाव नियोजनाचे कार्यक्रम आमच्या संस्थेमार्फत घेण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आमचं अजून एक हॉस्पिटल आहे आमचं, जिथं ही स्वर संस्था आहे त्याचंच हॉस्पिटल आहे, Savali centre for mental health and research centre. तर या हॉस्पिटलमध्ये काय काम केलं जातंय, तर ज्या व्यक्तींना मानसिक आजाराने ग्रस्त आहेत त्या व्यक्तींच्या मानसिक आजाराचे निदान केले जाते आणि उपचार केले जाते. निदान केलं जातं हे तर तुम्हाला समजलंय सगळ्यांना. निदान म्हणजे काय असतंय, तर निदान केलं जातंय आणि उपचार केले जाते. तिथं बाह्य रुग्ण आणि आंतररुग्ण असे दोन्ही विभाग आहेत. सांगता येईल का कोणाला बाह्य रुग्ण आणि आंतररुग्ण विभाग म्हणजे काय?
बाह्य रुग्ण म्हणजे फक्त दाखवून जायचं. आंतररुग्ण म्हणजे त्या रुग्णाला जर गंभीर मानसिक आजार झालेला असेल तर दाखल करून घेतलं जातं आणि आंतररुग्ण विभागामध्ये ज्या सोयी सुविधा उपलब्ध राहायला हव्यात त्या सगळ्या सोयी सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. म्हणजेच बाह्यरुग्ण आणि आंतररुग्ण विभाग. त्यासोबतच वेगवेगळ्या बुद्धिमत्ता चाचण्या आणि वर्तणुकीच्या चाचण्याही तिथं केल्या जातात. बुद्धिमत्ता चाचण्या म्हणजे काय, तर IQ level किती आहे हे चेक करणं, म्हणजे एखाद्याची बुद्धिमत्ता किती आहे ही मोजण्याच्या चाचण्या म्हणजे बुद्धिमत्ता चाचण्या. तसेच पर्सनॅलिटी टेस्टिंग म्हणजे की वर्तणुकीच्या चाचण्या, म्हणजेच की एखादी व्यक्ती अशी वागण्यामागे त्याच्या ती वर्तनाचाच दोष आहे की इतर गोष्टी आहेत याबाबतच्याही चाचण्या तिथं घेतल्या जातात. त्याला MCMI असे म्हणतात. तर सावली हॉस्पिटलमध्ये या प्रकारच्या चाचण्या केल्या जातात. तर तुम्हाला समजलंय ना स्वर, सावली आणि अंतरंग, की जास्त फास्टमध्ये झालं माहिती सांगणं? समजलं ना? तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर शेवटच्या 15 मिनिटांमध्ये आपण घेऊ. यानंतरचं सत्र असेल की मानसिक आजार म्हणजे काय, मानसिक आजार कोणते असतात आणि मानसिक आरोग्य कसं जपावं आणि ताणतणावाचं नियोजन कसं करावं याबद्दलची माहिती तुम्हाला माझ्यासोबत आलेले सोनवणे सर जे काउन्सिलर आहेत ते देतील. मला अपेक्षा आहे की तुम्हाला मी सांगितलेली माहिती समजली असेल आणि मला ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.